मेष राशी. तुम्ही तुमच्या कारकिर्दीबद्दल अत्यंत सकारात्मक असाल. मित्रांसोबतचे तुमचे संबंध अधिक दृढ होतील. तुम्ही वैवाहिक जीवनाबद्दल अत्यंत आशावादी राहाल. सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने करा. वडिलोपार्जित व्यवसायातून लाभ होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. वायफळ कामांमध्ये वेळ वाया घालवू नका. आज हॉटेलचे खाणे पूर्णपणे टाळावे. सहकाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. प्रतिस्पर्धी तुम्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न करतील. मिथुन राशी. वरिष्ठांशी संबंध ताणणे आज पूर्णपणे टाळा. खुशामत करणाऱ्या लोकांच्या शब्दांना बळी पडू नका. मार्केटिंगशी संबंधित नफ्याच्या चांगल्या संधी वाढतील. विरोधक तुमच्या कामात अडथळा निर्माण करू शकतात. मुलांच्या वर्तनाबद्दल आज थोडीशी चिंता वाटेल. कर्क राशी. तुमच्या स्वभावामुळे लोक तुमच्यावर खूप खुश होतील. जबाबदाऱ्यांमुळे तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटू शकते. पती पत्नींमध्ये संवाद व्यवस्थित राखण्याचा प्रयत्न करा. वाईट संगतीत तुम्हाला काही अडथळे येऊ शकतात. परिस्थिती कठीण असली तरी धैर्याने तोंड द्या. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी समस्या आज सोडविल्या जातील. तुम्हाला तुमच्या मार्गदर्शकाची मदत घ्यावी लागू शकते. वैवाहिक संबंध आज पूर्वीपेक्षा चांगले होतील. संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्ही वागण्यात संयम ठेवा. आईच्या आरोग्याबद्दल काही चिंता असू शकते. कन्या राशी. आज वादग्रस्त बाबींवर प्रतिक्रिया देणे पूर्णपणे टाळावे. व्यवसायातून तुम्हाला अपेक्षित नफा मिळू शकणार नाही. घाई केल्यामुळे कामात नुकसान होण्याची शक्यता आहे. आयुष्यात काही मोठे बदल घडून येऊ शकतात. नैराश्याचे विचार तुम्हाला त्रास देऊ शकतात. तूळ राशी. लोक तुमच्याकडे खूप आदराने पाहतील. तुमच्या नातेवाईकांमध्ये तुमचा सामाजिक प्रभाव वाढेल. जोडीदाराचा सल्ला कामाच्या जीवनामध्ये खूप उपयुक्त ठरेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या ध्येयामध्ये सहज यश मिळेल. नातेवाईकांना भेटायला जावे लागू शकते. वृश्चिक राशी. नोकरी शोधत असाल तर थोडा वेळ लागू शकतो. कोणालाही उधार पैसे देणे आज टाळा. तुमचे कौटुंबिक जीवन शांत आणि स्थिर राहील. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवणे आवश्यक आहे. संधिवाताच्या रुग्णांना आज काही समस्या वाढू शकतात. धनुराशी. तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये आनंद मिळेल. कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष करणे टाळा. प्रगतीतील अडथळे आज दूर होतील. खाजगी नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढेल. व्यवसायामध्ये अनपेक्षित परिस्थितींना सामोरे जावे लागेल.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी नवीन शिकण्याची संधी मिळेल. घरात काहीसे असामान्य वातावरण असेल. लोकांकडून तुमची प्रशंसा होईल. शेअर बाजारातून तुम्हाला फायदा होईल. घरगुती समस्यांमुळे मानसिक ताण जाणवू शकतो. कुंभ राशी. विद्यार्थ्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून थोडा त्रास होऊ शकतो. तुम्ही अनेक प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. आळस तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम करू शकतो. प्रिय व्यक्ती तुमच्याकडून भेटवस्तूची मागणी करू शकतो. कामात एकाग्रता ठेवणे महत्त्वाचे आहे. मीन राशी. तुमच्या चुकांसाठी इतरांना दोष देणे टाळा. लोकांकडून तुमच्यावर खूप अपेक्षा असतील. बँकिंग क्षेत्रातील लोकांना अडचणींना सामोरे जावे लागेल. तुम्ही नातेसंबंधांच्या बाबतीत अत्यंत संवेदनशील असाल. थकवा आणि पाय दुखण्याची समस्या जाणवेल.